नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. National real estate development council NAREDCO Vidarbha chapter तर्फे 3 जानेवारी ते 5 जानेवारी 2025 या कालावधीत शहरातील चिटणवीस सेंटर, सिव्हिल लाइन्स, नागपूर येथे होमयॉन 2.0 हे पहिले रिअल इस्टेट प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात विदर्भातील 75हून अधिक बिल्डर्स आणि डेव्हलपर्स 350हून अधिक मालमत्ता एकाच छताखाली आणणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या "सर्वासाठी घरे" या संकल्पनेला पाठिंबा देणार असल्याची माहिती नरेडको विदर्भ फाउंडेशनचे अध्यक्ष घनश्याम ढोकणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
प्रोफेसर कुणाल पडोले, मी कोषाध्यक्ष आहे नरेडको विदर्भ फाउंडेशनला आणि आमची कोर टीम आहे होमिथॉन, त्याचा एक सदस्य आहे. आपण सगळे पत्रकार बंधू भगिनींनो प्लस सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, आज आपण या पत्रकार परिषदेला आले, आपल्या सगळ्यांचं इथं स्वागत आहे.
ढोकणे म्हणाले, डेव्हलपर्स आणि घरखरेदीदारांना एकाच ठिकाणी एकत्र आणणारा दुसरा होम बाईंग एक्स्पो सादर करताना आम्हाला अभिमान वाटतो. हा मेगा इव्हेंट प्रत्येक रिअल इस्टेट स्टेकहोल्डर, घर खरेदीदार, डेव्हलपर्ससाठी एक आदर्श गंतव्य स्थान ठरणार आहे, जे लक्झरी ते प्रीमियम ते परवडणाऱ्या श्रेणीपर्यंत 350 अधिकपेक्षा जास्त प्रकल्प जवळचे प्रदर्शन करतील, कारण यामुळे या क्षेत्रातील अनेक ठिकाणे एकत्र येणार, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की येणाऱ्या 3, 4, 5 जानेवारी 2025ला नरेडकोचं, नरेडको काय? NAREDCO National Real Estate Development Council. National Real Estate Development काउन्सिलचं अस्तित्व पूर्ण देशभरात आहे.
पत्रकार परिषदेला बादल मते, प्राध्यापक कुणाल पडोळे, सचिन मेहेर, राहुल बोरकर, अजय
नरेडको.
3, 4, 5 जानेवारी 2025ला फर्स्ट वीकला नवीन वर्षामध्ये नवीन जोशामध्ये प्रॉपर्टी एक्सपो येतो आहे चिटणीस सेंटरला.
बोरकर, स्कायलॅब भरारे उपस्थित होते.
याच्यामध्ये काय नेमकं वेगळं असणार आहे अगोदरपेक्षा?
याच्यामध्ये खूप सारे नवीन बिल्डर येणार आहे, खूप सारे लेआउटवाले येणार आहे, जे प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने करतात, रेरामध्ये रजिस्टर्ड आहेत, स्मार्ट काम करतात, स्मार्ट सिटीसाठी काम करतात, असे सर्व बिल्डर, असे सर्व लेआउट मालक या ठिकाणी आपला प्रोजेक्ट घेऊन येणार आहे. आणि या ठिकाणी नागपूरमधले किंवा विदर्भातले सर्वच्या सर्व ग्राहक या एक्सपोला व्हिजिट देतील आणि ते त्यांचा या एक्सपो माध्यमातून फायदा करून घेतील, चांगल्या बिल्डरसोबत आणि चांगल्या लेआउट धारकांसोबत.
प्रॉपर्टी
एकूण किती स्टॉल राहणार आहेत?
जवळपास आमच्या इथे 100 स्टॉल बुक झालेले आहेत.
एकंदरीत जर प्रॉपर्टीच्या बाबतीत बोलायला गेलं तर प्रॉपर्टी काय कॅटेगरीज असेल, कितीपासून कितीपर्यंत प्रॉपर्टी?
आमच्या इथे एक 35 लाखापासून तर 4 करोड रुपयापर्यंतचे फ्लॅट्स आणि 15 लाखापासून तर 65 लाखापर्यंतचे प्लॉट्स अवेलेबल आहेत आणि सगळे रेरा प्रॉपर्टीज अवेलेबल आहेत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र भाऊ यांनी सुद्धा वेळ दिलेला आहे, गडकरी साहेबांनी सुद्धा वेळ दिलेला आहे. केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, आपले लाडके नेते खासदार, तसेच मुख्यमंत्री साहेब देवेंद्र भाऊ यांनी सुद्धा वेळ दिलेला आहे. माननीय नामदार बावनकुळे साहेब यांनी सुद्धा वेळ दिलेला आहे आणि प्रत्येक नागपूरचे जेवढेही आमदार आहेत ते सगळे लोक इथे व्हिजिट करणार आहे. पण त्यांच्या व्यस्त शेड्यूलनुसार कोण पहिले येणार आणि कोण रिबीन कापणार हे मी आज सांगू शकत नाही. पण येणाऱ्या दिवसाला गडकरी साहेब किंवा फडणवीस साहेब या दोघांपैकी कोणीतरी
चॅनलच्या माध्यमातून जे आपल्याला प्रेक्षकगण बघत आहे, त्यांना काय एक संदेश आपला असणार आहे होमेथॉनला घेऊन?
तुम्ही या, चांगली प्रॉपर्टी मिळेल, गर्दी करा, तुमच्या मनातले प्रश्न प्रत्येक स्टॉलवरती विचारा, तुमचे स्वप्नातले घर साकार करा. तुमच्या मनामध्ये बिल्डर प्रती काही डाऊट असेल तर आमच्या अध्यक्ष किंवा आमच्या टीमसोबत भेटा. रेराचा स्टॉलसुद्धा तिथे असेल. रेरांचे काय काय नियम आहेत त्या सगळ्या नियमासाठी रेराचे ऑफिसर तिथे असतील. लोकांनी समजून घ्यावं. प्रॉपर्टी घेताना आधी समजून घ्यायचं. चांगले बिल्डर किंवा चांगले नियम, टिप्स वगैरे ज्या काही प्रॉपर्टीसाठी असतात त्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या, त्याच्यानंतर प्रॉपर्टी विकत घ्यायची. सचिन मेहरकडून किंवा अन्य बिल्डरकडनं प्रॉपर्टी घ्यायच्या आधी सर्वात आधी त्यांनी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. अभ्यास केल्यानंतरच प्रॉपर्टी विकत घ्या. माझी हीच विनंती सगळ्या ग्राहकांना राहील.
हे बिल्डर्स, डेव्हलपर्स याच्या उत्थानासाठी काम करत असतं आणि बऱ्याच वर्षापासून काम करत आहे. होमेथॉन 2.0 हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि या होमेथॉन 2.0 ला आपण सगळ्यांनी एक चांगली प्रसिद्धी द्यावी, हेच याच्या मागची पार्श्वभूमी आहे. रिअल इस्टेटला आपण कसं मोठ्या स्तरावर नेऊ शकतो, रियल एस्टेट को अपन कैसे बड़े स्तर पर ले जा सकते हैं. आप सब जानते हैं कि नागपुर हिंदुस्तान का सेंट्रल है, नागपुर हिंदुस्तान का पावर कैपिटल होने वाला है. नागपुर रियल एस्टेट जिस तरीके से ग्रो हो रहा है, कुछ सालों में नागपुर का अस्तित्व टॉप 7-8 सिटीज में आ जाने वाला है. तो ऐसे रियल एस्टेट सेगमेंट में हम एक कोशिश कर रहे हैं कि रियल एस्टेट सेक्टर कैसे बूम हो, कैसे ऑर्गेनाइज्ड हो, कैसे स्ट्रक्चर्ड हो और हमारे जितने भी हमारे एसोसिएशन में 300 प्लस बिल्डर्स एंड डेवलपर्स हैं, ये बिल्डर्स एंड डेवलपर्स एक कॉमन प्लेटफॉर्म पर आकर अपनी प्रॉपर्टी कैसे प्रदर्शित करें, अपने प्रॉपर्टी में उनके क्या क्या इनोवेटिव आइडियाज है, अपने प्रॉपर्टी में वो क्या क्या चीज नहीं कर रहे हैं, ये एक फोरम पे आप सबको बताने की हम कोशिश कर रहे हैं. हमारे साथ आज मंच पे राइट साइड में हमारे घनश्याम ढोकणे जी जो फाउंडर प्रेसिडेंट है वो मौजूद है. हमारे इस होमेथॉन 2.0 के चेयरमैन सचिन मेहर जी वो प्रेसिडेंट है, मैं उनकी उपस्थिति को मान्यता प्रदान करता हूँ. हमारे को पावर्ड बाय केरोविट के स्पॉन्सर पंकज भैया को मैं विनंती करता हूँ कि मंच पे आए.
पंकज महाजन जी ने हमको इस इवेंट में काफी सपोर्ट किया, केरोविट ने काफी सपोर्ट किया, तो मैं उनके प्रेजेंस को, केरोविट को, नरेडको विदर्भ फाउंडेशन की तरफ से शुक्रिया अदा करता हूं. हमारे राइट साइड सचिन मेहर जी, हमारे साइड में स्काईलैब बनारी जी है, जो कि वाइस प्रेसिडेंट है नरेडको और कोर टीम सदस्य मेंबर है. हमारे लेफ्ट साइड में पंकज भैया है, पंकज महाजन जी, जो कि केरोविट नागपुर संभालते हैं. केरोविट का अस्तित्व पूरे हिंदुस्तान में है. केरोविट आज सैनिटरी वेयर में बहुत अच्छा काम कर रहा है, आप सब लोग जानते हैं. हमारे लेफ्ट में है अजय बोरकर जी, जो नरेडको विदर्भ फाउंडेशन में वाइस प्रेसिडेंट है, हमारे कोर टीम का सदस्य है. हमारे फाउंडर सेक्रेटरी साहब है बादल माटी जी, आप सब लोग जानते हैं, काफी हसीन चेहरा है और बहुत सालों से बिल्डर फ्रेटर्निटी के लिए अच्छा काम कर रहे हैं बादल माटी जी. हमारे एक्सट्रीम लेफ्ट में है राहुल पुंद्रे जी. आप महालक्ष्मी इंफ्रास्ट्रक्चर जानते होंगे, जो लेआउट में अप्रतिम काम कर रहा है, जिन्होंने नागपुर को एक अलग दिशा दी है. तो ऐसा हमारे राहुल पुंद्रे जी, जो नरेडको विदर्भ फाउंडेशन में वाइस प्रेसिडेंट है, प्लस हमारे कोर टीम के सदस्य हैं. तो मंच पे जितने भी लोग बैठे हैं, ये कोर टीम के सदस्य हैं, जिन्होंने होमेथॉन 2.0 की पार्श्वभूमि रखी, उसको एक कामयाब सक्सेसफुल बनाने की कोशिश की. अभी फाइनल स्टेज पे हम यहाँ पे आए हैं और ऐसे वक्त पे हमारे मीडिया के जो साथी है, जो चौथा आधार स्तंभ है इस देश का, वो आप है. और आपके जो भी माध्यम से, मैं जानता हूँ यहाँ पे यूट्यूबर्स है, सोशल मीडिया इन्फ्लुएंसर्स है, न्यूज चैनल्स के लोग हैं, आपके जो भी प्रसिद्धि के माध्यम से आप इसको जितना प्रसिद्ध कर पाए, because हम दिल तन मन धन से ये इवेंट के लिए सक्सेस के लिए भाग रहे हैं. ये सिर्फ बिल्डरों को फ्लैट बेचना और प्रॉफिट कमाना वाला सेगमेंट नहीं है, इसके पीछे हम शिद्दत से लगे हुए हैं. हमारे बिल्डर फ्रेटर्निटी में जब लोग जुड़ते हैं तो लेबर को काम मिलता है, कॉन्ट्रैक्टर को काम मिलता है, ना कि 10 हम हमारी सिविल इंडस्ट्री को कैसे मूव कर सकते हैं, सिविल इंजीनियरिंग के बच्चों को क्या एजुकेशन दे सकते हैं. हमारे इस होमेथॉन प्रॉपर्टी एक्सपो में हमने एक ऐसा डिवीजन रखा जहां पे हम एक छोटा सा हमने ऑडिटोरियम बनाया जिसमें हम सिविल इंजीनियरिंग के बच्चों को बुलाएंगे और उनको एजुकेशनल कॉन्क्लेव करेंगे. रेरा क्या रहता है, प्रॉपर्टी के नए नए रूल्स एंड रेगुलेशंस क्या है, स्ट्रक्चर क्या होता है, बाकी सारी चीजें जो भी in and out real estate के बारे में चीजें होती है, ऐसी इंफॉर्मेशन भी हम इस प्रॉपर्टी एक्सपो के माध्यम से देने की कोशिश कर रहे हैं. प्रेस रिलीज, प्रेस नोट आप सबके पास ऑलरेडी दी गई हुई है. ये प्रेस नोट, प्रेस रिलीज में सिर्फ एक करेक्शन ऐसा है कि हमारे ये 75 बिल्डर्स एंड डेवलपर्स नहीं, ये 100 है और इसमें हमारे जो इवेंट पार्टनर है वो आर संदेश है. तो ये एक एडिशनल है, मैंने सबका इंफॉर्मेशन आपको दे दिया हूं. हमारे साइड में घनश्याम ढोकने जी है, मैं उनसे